पुस्तक मिमीसाठी काय घेऊ? माधवजवळ एक बकरी होती. त्या बकरीचे नाव मिमी होते. माधव मिमीवर खूप प्रेम करत असे. मिमी पण माधवच्या भोवती फिरायची. मिमीचा रंग पांढरा आणि तपकिरी होता. तिचे कान खूप मोठे होते. मिमीचे केस खूप चमकदार आणि मऊ होते. मिमीचे डोळे खूप सुंदर होते. मी मिमी खूप मऊ होती. माधव दिवसभर तिला खुरावर वळत असे. तो तिला आपल्या कडेवर घेऊन फिरत असे. माधवला मिमीचे मऊ मऊ कान खूप आवडत होते. आता मी एक वर्षाची झाली होती. मिमीचा वाढदिवस जवळ आला होता. माधवला ती तिचा वाढदिवस साजरा करायचा होता. त्याला मिमीसाठी भेटवस्तू खरेदी करायची होती. माधवने आईकडे भेटवस्तूसाठी पैसे मागितले. आई आईने माधवला वीस रुपये दिले. माधवने मिमीला अंघोळ घालून तयार केले. तो मिमीला घेऊन बाजाराकडे निघाला. माधवने मिमीच्या गळ्यात दोरी हातात हातात धरली होती. थोड्या वेळाने माधवने दोरी सोडली. मिमी मिमीने लगेच इकडे तिकडे उड्या मारण्याला सुरुवात केली. माधवला मिमीचे उड्या मारणे खूप आवडत होते. बाजारात सगळ्यात पहिले दुकान मिठाईवाल्याचे होते. दुकानात खूप सारी मिठाई होती. मिठाईवाल्याकडे बरेच लाडू व रसगुल्ले होते. त्याच्याकडे बरेच दूध, दही आणि सरबत पण होते. त्याच वेळी माधवने दुसऱ्या कडी कडील मिठाईकडे पाहिले. तिथे रसगुल्ले, जिलेबी आणि पेढे ठेवलेले होते. माधव मिमीसाठी काय घ्यावे याचा विचार करू लागला. जिलेबी घ्यावी का? पुढचे दुकान कपड्याचे होते. तिथे बरेच लोक कपडे विकत होते. तिथे सदरे, कुर्ती आणि पायजमे लटकवले होते. काही कपडे काचेच्या कपाटामध्ये ठेवले होते. माधव सदऱ्याच्या दिशेने पाहत होता. त्याला पिवळा, निळा, हिरवा आणि गुलाबी रंगाचे सदरे दिसले.
माधवने मिमीसाठी काय घ्यावे याचा विचार करण्यासाठी सुरुवात केली. लाल पट्टी असलेली सदरा कसा वाटेल? पुढील दुकान भांड्याचे होते. दुकानात खूप सारी भांडी होती. तिथे खूप भांडी स्टीलची होती. काही भांडी पितळेची पण होती. माधव सर्व भांडी बघून बघू लागला. तिथे ताट, वाट्या, चिमणे चिमणे आणि ग्लास होते. माधव विचार करू लागला की मिमीसाठी काय घेऊ? दु दुधासाठी वाटी कशी राहील? माधवने मिमीच्या दोन्ही पायात घुंगरू बांधले. घुंगरू घुंगरू सुंदर लाल रंगाची धाग्यात बांधली होती. मिमी उड्या मारत धावत सोबत चालू लागला. सगळे लोक तिच्या घुंगराचा छमछम आवाज ऐकू लागले.